नमस्कार.
दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. इथला हिरवागार आल्हाददायक निसर्ग, निळ्याशार खाड्या, स्वच्छ समुद्रकिनारे आणि पांढऱ्या शुभ्र वाळूच्या पुळणी आपल्याला मोहून टाकतात. इथला हापूस आंबा, फणस, काजू, करवंद, कोकम, जांभूळ असा कोकणी मेवा, घावणे, आंबोळ्या, मोदक, चवदार मत्स्याहार, कोंबडी वडे असं बरंच काही इथे आहे. याबरोबर सिंधुदुर्ग, विजयदुर्गसारखे ऐतिहासिक गडकिल्ले, कोकणी वास्तुशैलीची अतिशय सुंदर प्राचीन मंदिरं, त्याचबरोबर कळसूत्री बाहुल्या, चित्रकथी, दशावतार, लाकडी खेळणी, गंजिफासारख्या प्राचीन लोककला आणि हस्तकलांनी बहरलेली अशी ही स्वर्गभूमी आहे. ही भूमी जशी कष्टकऱ्यांची, वीरांची, तशीच ती साहित्य, कला, संस्कृतीला उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या प्रतिभावंतांचीही आहे. पण आता हळूहळू काल बदलतोय. काळाच्या महिमानुसार बरेच बदल होत आहेत, काही बरे तर काही वाईट. अशाच बदलांच्या ओघात आपण गमावत असलेल्या एका सांस्कृतिक ठेव्याविषयी आणि परंपरेविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. कोकणाचं वैशिष्ट्य असलेली आणि आता जवळपास नामशेष झालेली ही परंपरा आहे कावी या नावाने ओळखली जाणाऱ्या अप्रतिम शैलीच्या भित्तिचित्रकलेची. या कलेचा परिचय करून घेण्यासाठी या कलेचं जवळपास एकमेव म्हणता येईल असं दुर्मिळ उदाहरण असलेल्या निगुडे या छोट्याशा निसर्गसुंदर गावातल्या श्री देवी माऊली रवळनाथ पंचायतन मंदिरात आपण आज आलो आहोत. हे गाव सावंतवाडी तालुक्यात गोवा सीमेजवळ मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 4 किलोमीटरवर वसलेलं आहे. कावी या प्राचीन आणि अनोख्या कलेचा आविष्कार असलेल्या, खरं तर कावीनं नटलेल्या या मंदिराचा अलीकडेच जीर्णोद्धार झाला आहे. कौतुकास्पद गोष्ट म्हणजे निगुडेच्या गावकऱ्यांनी जाणीवपूर्वक या मंदिरातील कावी कलेची जपणूक केली आहे. कावी कला म्हणजे नेमकं काय हे जाणून घेण्यापूर्वी आपण थोडंसं कोकणातल्या मंदिराविषयी बोलू. दक्षिण कोकणातला सिंधुदुर्ग जिल्हा हा जुन्या सुंदर धाटणीच्या कोकणी पद्धतीची वास्तुशैली असलेल्या मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरांची रचना वैशिष्ट्यपूर्ण असते. सुरुवातीला मोठा सभामंडप म्हणजे गर्भगृहापुढे असलेलं मंदिराचं मुख्य दालन असतं. हे अनेक स्तंभांवर तोलून धरलेलं असतं. यानंतर बहुधा 2-3 पायऱ्या उंचीवर मंदिराचं अंतराळ असतं. अंतराळ म्हणजे मंदिराचा सभामंडप आणि गर्भगृह या दोहोमधली जागा होय. इथं याला चौखांबा असं म्हणतात.
मुख्य आराध्य देवतेची प्रतिष्ठापना असलेलं गर्भगृह म्हणजे गाभारा आणि त्यावरचं असलं तर शिखर मिळून मंदिराचं विमान बनतं. मुळात इथल्या पारंपरिक मंदिरांना शिखर नसतं, पण अलीकडे ही प्रथा दक्षिणेतून इकडे आली आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक मंदिराला शिखर असेलच असं नाही. मंदिरांचं छप्पर बहुधा लाकडी, कौलारू आणि उतरतं असतं. सभामंडप आणि चौखांबा यांना भिंती नसतात आणि बसायला आरामदायी असे ओटे असतात. पण गेल्या काही वर्षात याला जीर्णोद्धाराचं ग्रहण लागलंय. जीर्णोद्धाराच्या नावाखाली जुन्या पद्धतीची आणि स्थानिक साधनसामग्री वापरून बांधलेली मंदिरं पाडून त्या ठिकाणी लोखंड, सिमेंट, मार्बल, ग्रॅनाइट आदींचा वापर करून दाक्षिणात्य शैलीचा प्रभाव असलेली आधुनिक मंदिरं बांधण्याची स्पर्धा सुरू झालेली दिसते. कावी ही कला म्युरल या प्रकारामध्ये मोडते आणि या कलेला कावी हे नाव काव या शब्दावरून पडलंय. काव म्हणजे स्थानिकरित्या तयार केलं जाणारं तपकिरी लाल रंगद्रव्य. या चित्रांसाठी वापरला जाणारा हा एकमेव रंग आहे, म्हणून ही मोनोक्रोम प्रकारची कला आहे. इथल्या काव या लॅटेराईट म्हणजे जांभ्या दगडापासून मिळणाऱ्या मातीमध्ये लोहाचा अंश मोठ्या प्रमाणात असतो आणि भिंतीला प्रथम पांढऱ्या शुभ्र चुन्यानं रंगवलं जातं आणि पांढऱ्या पार्श्वभूमीवर लालसर तपकिरी रंगाची काव लावून त्यातून अप्रतिम चित्रांची निर्मिती कोरीव काम करून केली जाते. कावी कलाकार पांढऱ्या शुभ्र चुन्याच्या भिंतीवर आणि खांबावर ज्या ठिकाणी चित्र काढायचं आहे अशा ठिकाणी कावीचं लालसर तपकिरी मिश्रण पसरतो आणि ते सुकल्यावर त्यावर चित्राचं ट्रेसिंग काढून नको असलेला भाग कोरून काढला जातो. होन्नावर येथील डॉक्टर कृष्णानंद कामत यांनी कोकण्याली कावी कला हे पुस्तक लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी गोवा आणि कोकणातील कावी कलेच्या समृद्ध परंपरेचं दस्तऐवजीकरण करण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. निगुडेच्या या देवी माऊली रवळनाथ पंचायतन मंदिरामध्ये आपण ज्यावेळी प्रवेश करतो त्यावेळी त्याचे समोरचे अतिशय आकर्षक खांब आपलं लक्ष वेधून घेतात. कावी कलेचं वैशिष्ट्य म्हणजे वरच्या भागात असलेली पिंपळ पानांची नक्षी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेलबुट्ट्या. या संपूर्ण सभामंडपामधले सर्व खांब हे अशा वेगवेगळ्या प्रकारची नक्षी, वेलबुट्टी, देवी देवतांची चित्र, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, चक्राकार मंडल यांनी रंगवलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी सुरुवातीच्या दोन खांबावर उजवीकडे आणि डावीकडे हे दोन द्वारपाल आपल्याला पाहायला मिळतात आणि या सर्व खांबावर पिंपळ पानं, वेगवेगळ्या प्रकारची वेलबुट्टी, नक्षी आपल्याला पाहायला मिळते.
ऐतिहासिक अशा या कावी कलेतील पारंपरिक कावी चित्रकार शिंपल्यांचा चुना आणि गेरू किंवा काव वापरून ही चित्र काढायचे, पण आता चुन्याऐवजी पांढरी पुट्टी आणि कावीऐवजी तयार मिळणारा टेराकोटा रंग वापरून हे काम केलं जातं. चुना आणि काव उपलब्ध होत नसल्यानं हा पर्याय कलाकारांनी शोधून काढला आहे. मात्र चित्रांची शैली तीच जुनी असते. पांढऱ्या भिंतीवर कलात्मकपणे काढलेली चित्र ही कावी कलेची खासियत आहे. आणि विशेष म्हणजे कोकणातील दमट हवामान, कडक उन्हाळा आणि मुसळधार पाऊस अशा वेगळ्या हवामानात शेकडो वर्षे टिकून राहण्याची ताकद या चित्रामध्ये आहे. एक काळ असा होता की जवळपास प्रत्येक मंदिरामध्ये कावी कला होती, पण आता या कावी कलाकृतीचे काही नमुने आजही गोव्यातील अनेक मंदिरात आणि कर्नाटकातील कारवार भागात पाहायला मिळतात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर राची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची.
इथल्या सभामंडपाचा वापर वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम,
जय देव.
त्याबद्दल, परंतु याची जी
विधी यांच्यासाठी केला जातो. त्याचबरोबर गावमेळे, बैठका, जत्रेतील दशावतारी नाटक, धार्मिक विधी इत्यादीसाठी सुद्धा या सभामंडपाचा वापर केला जातो.
प्रसिद्धी आहे, या कलेचं जो माहात्म्य आहे ते सर्वदूर आहे. आणि.
या खांबावर आपल्याला शंकर महादेवाचं चित्र कोरलेलं पाहायला मिळतं. आपल्या पूर्वजांनी उष्ण आणि दमट हवामानाला अनुकूल अशी ही चित्रकला तयार केली होती, म्हणून ही भित्तिचित्र वर्षानुवर्ष कडक उन्हाळा आणि मुसळधार पावसाचा सामना करत टिकून राहिली. पंढरपूरचा विठोबा ही मराठी माणसाचं लाडकं दैवत या खांबावर आपल्याला पाहायला मिळतं. विठुरायाच्या बाजूला रुक्मिणीही उभी आहे आणि याच खांबाच्या खालच्या बाजूला अतिशय उत्तम प्रकारची वेलबुट्टी आणि एक डौलदार हरिण आपल्याला पाहायला मिळतं. रामायण या महाकाव्याची भुरळ सर्वांनाच आहे. रावण ऋषीच्या वेशात येऊन सीतामाईला पळवून नेण्यासाठी आश्रमाच्या दारात येतो. हा प्रसंग इथे चित्रकाराने रेखाटला आहे. हातात कमंडलू घेतलेला ऋषीच्या वेशातला दाढीवाला रावण आणि त्याला भिक्षा वाढणारी सीता इथे आपण पाहू शकतो. सभामंडपातील डावीकडच्या या खांबावर प्रत्यक्ष सूर्यनारायण प्रकटलेले आहेत. या खांबावरील वेलबुट्टी, नक्षी, मंडल आणि त्याच्या खाली कोरण्यात आलेलं केळीचं झाड, त्याच्यावरचे पक्षी हे अतिशय खूप सुंदर प्रकारे चित्रकाराने या ठिकाणी कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
या मंदिराचं लाकडी छप्पर आणि त्यावरची मंगलोरी कौलं ही या मंदिराच्या पारंपरिक सौंदर्यात भर घालतात. आतल्या आणि बाहेरच्या भिंती, खांब, दरवाजे, खिडक्यांच्या कमानी, काही ठिकाणी घुमटाचं छत अशा ठिकाणी कावीकाम केलं जातं. कावी कलेनं अतिशय अलंकृत अशी ही या मंदिराची दर्शनी भिंत आहे. प्रथम दर्शनीच ही भिंत आपलं मन प्रसन्न करते. या भिंतीवर खालच्या बाजूला जय आणि विजय हे दोन द्वारपाल आहेत. वरती उजव्या बाजूला हनुमंत तर डावीकडे गरुड आहेत. गोलाकार कमळं, मंडल, केळीचं झाड खूप देखण्या पद्धतीनं कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. डावीकडे विष्णूचं वाहन असलेल्या गरुडाच्या हातामध्ये नाग आहे. गरुडाचे पंख, चोच, हातातील नाग, वस्त्र प्रावरण, दागिने, शेला असंच बरंचसं काम या काव्यचित्रावर पाहायला मिळतं. याच्या खाली एक महिरपयुक्त कोनाडा आहे आणि खाली जय हा द्वारपाल उभा आहे. उजवीकडे याच प्रकारे हनुमान कोरलेला आहे आणि तशाच प्रकारचा महिरपयुक्त कोनाडा आणि नक्षी पाहायला मिळते. खालच्या बाजूला विजय हा द्वारपाल उभा आपल्याला पाहायला मिळतो. या माऊली मंदिराचे एक मानकरी श्री गंगाराम गावडे या ठिकाणी मला भेटले आणि त्यांनी या मंदिराच्या नूतनीकरणाबाबत आणि कावीकलेबाबत माहिती दिली.
असा देवाचा हेतूच आहे असं मी म्हणेन. कारण सगळीकडे पाडापाडी होत असताना, नवीन बांधकामं वगैरे होत असताना आमच्या गावातल्या जाणत्या मंडळींना कधी तशी इच्छा झाली नाही. आर्थिक क्षमता वगैरे ह्या गोष्टी आहेतच. गाव लहान आहे तसा आमचा.
हॅलो
कदाचित देवाची इच्छा असेल त्यामुळे तो लहान ठेवला असेल आणि खूप पैसेवाली मंडळी ते गावात नसेल.
हां, बोला बोला. जरा निगुड्याक असं हो, निगुड्याक असं जरा वेळ लागतो, येतोय येतोय नंतर.
<laughs> पण चांगलं झालंय. म्हणजे सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे सगळ्या गावातल्या लोकांना हे असंच वाटत होतं की हे जुनं मंदिर आहे ते आपण असंच ठेवायचं.
हां.
86मध्ये लाकडाच्या बाबतीत काय होतं अलीकडे की वाळवी वगैरे हा खूप त्रास होता आणि लाकडी छप्पर जपणं खूप अवघड काम झालेलं आहे.
हां.
आणि 1986मध्ये मंदिर खूप वाळवीतून वगैरे खाऊन म्हणजे धोकेदायक झालेलं होतं.
पुढे सुरू करूया. हां.
सगळी गावातली मंडळी, माझा भाऊ तेव्हा सरपंच होता, गावात जाणती मंडळी होती, माझ्यापेक्षा हे जाणते आहेत पांडुरंग गावडे, तर त्यांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने
हो. हो. हो.
प्रथम छप्पर दुरुस्ती करून घेतली 86मध्ये.
हो.
सगळ्या देवळांची छप्परं, पैसा हातात काही नव्हता, पण एकदा सुरू केलं, देवानं खूप पैशाचा पुरेसा दिला आणि सगळ्या मंदिराची छपरं लाकडी, जुने लाकडे गेलेली नवीन घातली, वाशे घातले, रीप घातली, नवीन केली.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर देवस्थान व्यवस्थित सुरूच झालं जवळजवळ. आणि नंतर 17-18मध्ये परत हे रंगकाम
हां. ते कावी पुन्हा तुम्हाला करणारे कुठे मिळाले?
टिळवे आले.
कारण आता हे मिळत नाहीत लोक.
हां हां, आम्ही शोधत होतो, पण तर असं रंगकाम पुन्हा करून देण्याच्या कोणाचे कोण हे नव्हता, कारागीरच नव्हता.
हां. नाही.
पण ते का हे अमोल टिळवे त्यांना कळलं, कसं कळलं कोणास ठाऊक, इकडे यायचे ते, त्यांना माहिती कळली गावातल्या लोकांनी कोणीतरी कोणाकडून तरी कळलं आणि त्यांनी ते आव्हान स्वीकारलं.
हां. हां. अच्छा.
इथे आले, असं करून देतो शब्द दिला.
हां. पण हे खांब सगळे जुनेच आहेत ना?
हा, खांब जुने.
खांब, बांधकाम हे सगळं पूर्वजांचंच.
खांब जुने, सगळं जुनं आहे, पूर्वजांचं आहे.
ही सगळी लाकडं वगैरे काय दिसत आहेत ना, ते सगळं पूर्वजांनी आमच्या उभं केलं आहे.
होय, सगळं जुनं आहे. होय. हे सगळं
वाशे वगैरे किरकोळ रीब वगैरे आम्ही घातली.
किती काळ लागला त्याला सगळं सुरू केल्यापासून पूर्ण रंगकाम?
त्याला रंगाला 2 महिने 18 दिवस लागले.
रंगाला जवळजवळ
अच्छा.
रंग
संपूर्ण तिने ना
हो.
माणसं त्याची भरपूर होती.
हे करून बुजवलं सगळं आणि तर बुजवून सफेद त्याला परत हे करून काय म्हणतात त्याला ते
हां. बरोबर. चुना.
जुना
चुना काढून परत तिने कोरीव काम केलं आणि नंतर रंगकाम सुरू केलं.
कोरीव काम करतात, ते कोरून काढतात.
हो,
पण ही म्हणजे कावी कला असलेली मंदिरं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता फार कमी उरलेली आहेत, फारच कमी.
हो
म्हणजे माझ्या मते फक्त आता असणीला एक माऊली मंदिर आहे आणि निगुडेचं माऊली मंदिर, बाकी मंदिरं आता ही राहिलेली नाही आहेत.
आहे, बरोबर राहिले.
तर तुम्ही काय सांगाल गाव आता अशी जी अजून म्हणजे कावीची नाहीत पण खूप जुन्या पद्धतीची मंदिरं अजून आहेत, तर तुम्ही काय सांगाल असे जीर्णोद्धार करून जुनी मंदिरं नष्ट करणं काहीतरी?
हां, त्या लोकांना इथे येऊन त्यांनी बघावं, इथे काय प्रसन्न कसं वाटतंय ते बघावं आणि आपलं जुनं आहे ते त्यांनी टिकवावं, अशा प्रकारची प्रार्थना किंवा विनंती मी त्यांना करेन.
हां. हो.
कला पूर्वीचीच आहे. त्या ज्या तो जे गवंडी होते, कासाची गवंडी त्यावेळी, त्यांचीही कला आहे
होय. हां. होय, होय. बरोबर. आणि इथे एक तो बोर्ड आहे, श्री माऊली प्रसन्न मौजे निगुडे गावी श्री देवी माऊलीच्या देवालयाचे व मंडपाचे चुन्याचे काम मौजे निगुडे गावातील मुंबईस असलेल्या मंडळीने चुना काढून काम पुरे केले.
इथे त्या ह्याचा. हां हां, 19
तारीख 10 मार्च सन 1912.
12
गवंडी नारायण विठू गवंडे, राणा कास.
गवंडी कास.
हे 1912 साली काम झालं होतं.
हो, 12 साली ते काम केलं आणि त्यांनी ते कोरून, म्हणजे चुना काढल्यानंतर काव काढायची
हो.
काव काढाय.
काव काढायचं, ते कोरून काढायचं.
आणि मग ते कोरून कोरून चित्र
पण तुमचं खरंच सगळ्यांचं अभिनंदन, म्हणजे निगुडे गावच्या ग्रामस्थांनी जाणून बुजून आपली पूर्वजांची जी परंपरा आहे ही
हो.
जाणून बुजून.
जपली आणि ती पुढच्या पिढ्यांसाठी बघता येईल अशी ते एक सोय केलेली आहे.
हो,
आणि इतरांना ज्यांना कोणाला अशा पद्धतीने जीर्णोद्धार करायचे असतील त्यांच्यासाठी एक मार्गदर्शक उदाहरण आहे.
त्यांनी हे जपावं, टिकावं.
तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो मी आणि असंच
आभार. हो.
टिकवा आहे, ही संपत्ती आहे खरी आणि संस्कृती आहे आपली.
हो, खरी संपत्ती.
देवीच्या मुख्य गाभाऱ्याची ही बाहेरची भिंत, नक्षीदार फुलं, दोन्ही बाजूला फुलं उधळणाऱ्या स्त्रिया, दरवाजाच्या मधोमध वर मंगल कलश, अर्धगोलाकार चौकटीवर वेलबुट्टीची नक्षी आणि दोन्ही बाजूला दोन हत्ती अशा प्रकारे गाभाऱ्याची ही दर्शनी भिंत अलंकृत करण्यात आली आहे. या सर्व चित्रकारीमुळे हा गाभारा अतिशय प्रसन्न आणि आल्हाददायक असा वाटतो. इथल्या खांबावरही अतिशय सुंदर प्रकारची पिंपळपानाची नक्षी कोरण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हा परिसरच खूप अतिशय प्रसन्न असा झालेला आहे. गाभाऱ्यामध्ये देवी माऊलीची मूर्ती आहे. कोकणामध्ये मूर्तीला देवाचं किंवा देवीचं पाषाण असं म्हटलं जातं. या गाभाऱ्यातही कावी कलेची खूप सुंदर कलाकारी आपल्याला पाहायला मिळते. गाभाऱ्याच्या मागील भिंतीवर हातात वीणा घेतलेल्या सरस्वतीचं एक अतिशय सुंदर चित्र काढण्यात आलेलं आहे. वेलबुट्टीची नक्षी, वेगवेगळ्या प्रकारची मंडलं इथे आपल्याला पाहायला मिळतात. गाभाऱ्याच्या बाहेर जो प्रदक्षिणा मार्ग आहे ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची वेलबुट्टी, नक्षी, मंडलं, देवतांची चित्र यांनी सजवलेला पाहायला मिळतो. मागच्या भिंतीवर आपल्याला विघ्नहर्ता गणपती आणि त्याच्या दोन्ही बाजूला चौऱ्या ढाळणाऱ्या रिद्धी सिद्धी पाहायला मिळतात. या कलेचं दस्तावेजीकरण झालेलं नाही, त्यामुळे तिचा फारसा इतिहास उपलब्ध नाही. उत्तरेतून सरस्वती नदीच्या खोऱ्यातून पश्चिम किनारपट्टीवर स्थलांतरित झालेल्या सारस्वतांनी ही कला आपल्यासोबत आणली असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या कलेला साधारणपणे 600 वर्षाची ज्ञात परंपरा आहे. गाभाऱ्यामध्ये तरंग देवता किंवा तरंग खांब ठेवण्यात आलेले आहेत. रवळनाथ, पावणाई आणि भूतनाथ यांचे हे तरंग खांब आहेत. हे तरंग खांब देवीची पालखी, मिरवणूक, जत्रा अशावेळी नाचवले जातात. एका भिंतीवर गजेंद्र मोक्ष चित्र काढलेलं पाहायला मिळतं आणि या गाभाऱ्यातील खांबावर असलेले नागफणे तर अगदी पाहण्यासारखे आहेत. इथेच आपल्याला सत्यनारायणाची पूजा साकारलेली दिसते. एका बाजूला विष्णू आणि नारद मुनी उभे दिसतात. एका भिंतीवर कमळात उभी असलेली लक्ष्मी देवी पाहायला मिळते. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची नक्षीदार वेलबुट्टी, मंडलं अशा चित्रांनी हा संपूर्ण गाभारा कावी कलेनं नटवण्यात आलेला आहे. या मंदिरातील कावीकाम करणारे सावंतवाडी येथील चित्रकार अमोल टिळवे यांच्याकडून या कलेबाबत माहिती घेतली. टिळवे काय म्हणतात ते आपण आता ऐकू.
नमस्कार,
आज माझ्यासोबत निगुड्याच्या माऊली मंदिरामध्ये ज्यांनी कावी कलेचं काम केलेलं आहे ते श्री अमोल टिळवे हे सावंतवाडीचे कलाकार या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी कावी चित्रकला या विषयावर गप्पा मारूया. अमोलजी, तुम्ही निगुड्याच्या माऊली मंदिरामध्ये कावीचं काम केलं, तर तुमचा चित्रकारी हा परंपरागत म्हणजे कुटुंबाचा परंपरागत व्यवसाय आहे का?
कुटुंबाचा परंपरागत नाही. मी लहानपणापासून चित्रकलेची आवड असल्यामुळे त्या क्षेत्रात आहे आणि कावीकला ही आम्ही बघायचो, पण आम्ही कधी केली नव्हती. फक्त हा करण्याचा उद्देश आत्ता आला, मग तो पूर्ण केला.
अच्छा. आता कावी मध्ये दोनच प्रकारचे रंग आम्ही बघतो, म्हणजे पांढरा आणि तो लालसर तपकिरी रंगाचा.
हो. टेराकोटा.
हां, ते काय कुठले म्हणजे काय असतं हे, काय कलर असतात?
पहिला चुना, गेरू, गूळ हे प्रमाण मिक्सचर करून हे पहिले कारागीर काम करायचे. त्याचा आम्ही एक संदर्भ घेतला.
हां.
त्याच्यानंतर आता हे वापरणं अशक्य आहे, हे मिळत नाही सहसा आणि त्याला खूप कालावधी जातो, काही काळ टिकत नाही, कारागीर नाही आहेत तसे तयार करणारे.
हो,
आम्ही पेंटिंग क्षेत्रात काय करता येईल, मग असा विभाग केला आणि पुट्टी, टेराकोटा असे दोन मिक्सचर करून आम्ही हे अप्लाय केलं.
म्हणजे त्याला पर्याय ज्या ठिकाणी चुना किंवा हा काव मिळू शकत नाही अशा ठिकाणी तुम्ही काय वापरता?
हो, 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 हो. पुट्टी वापरतो आम्ही.
हां.
ते पूर्ण एक लेअर करावा लागतो.
अच्छा.
त्याच्यानंतर ज्या ठिकाणी डिझाईन आहे त्या ठिकाणी तो टेराकोटा म्हणून कलर तो वापरावा लागतो.
हो.
मग त्याच्यावर डिझायनिंग केलं जातं, जे असेल ते.
अच्छा. हो. आणि ही जी ती चित्र आम्ही बघतो त्याच्यामध्ये गोल मंडल असतात, चक्र असतात किंवा गरुड, हनुमंत अशा प्रकारचे किंवा लक्ष्मी, सरस्वती, गणपती अशा देवी देवता असतात.
हो.
तर ही चित्र कशी काय त्यात कोरली जातात?
आम्ही ते पहिलं पेपरवर टेक्स्चर करून घेतो, जे पाहिजे.
अच्छा.
त्या मंदिरातले जे मानकरी असतील त्यांना विचारतो कशा पद्धतीत पाहिजे, काय पाहिजे.
कुठलं पाहिजे?
जे राऊंड सर्कल त्याचे पण काय काय असतील ते पार्ट आम्ही तयार करतो, त्यांना विचारतो आणि त्यानुसार आम्ही हे अप्लाय करतो आणि मग ते कोरून घेतो.
हो. हो.
सगळं हे कोरलेलं असतं, कोरूनच केलेलं असतं.
कोरलेलं असतं. अच्छा.
त्यासाठी स्पेशल टूल्स वगैरे आम्ही ते तयार करूनच मग ते तयार करतो. राऊंड सर्कल, छोटे कर्कटक त्याला वापरता येत नाही, मोठे कर्कटक हे सगळं वापरूनच तयार प्रत्येक गोष्ट बारीक बारीक कोरावी लागते आणि त्यासाठी कालावधी कलर खूप प्रमाणात कमी लागतो, पण लेबर खूप वेळ लागतो त्याला.
हो. मोठे. हां. अच्छा. अच्छा. हां. हां, आता तुलनेमध्ये आता जी नव्या पद्धतीची जी मंदिरं जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात सगळीकडे चालू आहेत आणि एकेकाळी मला आठवतं की गावागावामध्ये कावी कलेची मंदिरं होती, परंतु आता मात्र बघितलं तर फार क्वचित ठिकाणी कावी बघायला मिळते.
होती.
तर ही जी नवीन म्हणजे जीर्णोद्धाराचा जो एक नवीन फंड आलेला आहे त्यांना तुम्ही काय सांगताल?
नमस्कार. नूतनीकरण जे जे आता मंदिरांचं चालू आहे ते नव्याने करण्यापेक्षा जुन्या प्रकारात जर ठेवलं तर खूप दीर्घकाळ चालू शकतं. प्राचीन कला आहे, आपल्या कोकणाचा तो एक इतिहास आहे. प्राचीन कला म्हणून पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा ते वापरता येऊ शकतं. त्यासाठी माझं हे सगळ्या येणाऱ्या नवीन बनवणाऱ्या मानकऱ्यांना किंवा गावातील लोकांना आव्हान आहे की त्यांनी कावी कला जपून ठेवावी, असं माझं उद्दिष्ट आहे.
नाही, अगदी बरोबर. पर्यटनाचा मुद्दा तुम्ही खूप महत्त्वाचा मांडलात की सिंधुदुर्ग जिल्हा आपला पर्यटन जिल्हा आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे पर्यटक बघायला येतात, परंतु ते नेहमी समुद्रकिनारे आणि असंच बघून परत जातात.
होय, परत होतं.
त्यांना हा आपली जी परंपरा आहे ही या कावी चित्रकलेच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तुम्ही निगुडे ह्या गावामध्ये जो कावी कावीचा प्रयोग केला त्याच्याबद्दल थोडं सांगा, ते तुम्हाला कसे अप्रोच झाले कावीचे लोक?
आम्ही जेव्हा पहिली नेतर्डे किंवा तांबोळी त्या ठिकाणी मंदिरांची कामं केलेली, त्या ठिकाणी तशीच मंदिरं होती, पण त्या तिकडे आम्हाला तो प्रतिसाद नव्हता. त्यांना आताच्या दृष्टिकोनातून पेंटिंग पाहिजे होतं, मग तसं केलं. पण निगुडे गावात जेव्हा आम्ही गेलो तेव्हा हे नवीन कार्य आहे आम्हाला असं वाटलं. आम्ही जरा खूप कठीण असेल, पण जेव्हा आम्ही करायला सुरुवात केली ते खूप सोप्या पद्धतीचं आहे, एकदम सोपं आहे. कालावधी वेळ लागतो, पण ते दिसायला एवढं सुंदर दिसतं की मनमोहक दृश्य होतं ते दिसताना सुद्धा.
होय, अगदी अगदी बरोबर. होय
बाकीच्या मंदिरामध्ये आणि ह्या मंदिरामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे, डिफरन्स आहे, तो तुम्ही बघू शकता.
होय होय,
तुम्ही स्वतः जाऊन जेव्हा बघाल. आणि ती मंदिरं आता आम्ही बनवतो ना, ती वॉशेबल आहेत, पूर्ण धुवू शकतात त्याला जास्त काळ.
पॉसिबल आहे.
आता आम्ही निगुडे गावात जे मंदिराचं काम केलेलं आहे त्याला समथिंग 5 वर्ष तरी होऊन गेली, तरीसुद्धा ते अजून नवीन कसंच आहे.
हो,
बाकीच्या मंदिरांचे जे रंगरंगोटी केले जातात त्याला नवीन परत 5 वर्षांनी नवीन 5 वर्षांनी कलर करावे लागतात, पण ह्याला तसं होता येत नाही. त्याला एक समथिंग 20 एक वर्ष त्याचा कालावधी जाऊ शकतो, जास्ती पण होऊ शकतो, पण मंदिरं खराब होत नाही, पण त्याचा मेंटेनन्स ठेवावा लागतो.
होऊ शकतो. मला एक सांगा की हे सगळं बघितलं ना, मी निगुड्याचं मंदिर बघितलं तर मला ते असं फार असं भारी भोळे वाटलं. पण हे आर्थिकदृष्ट्या जी कावी चित्रकलेने रंगवलेलं मंदिर आणि आपण ऑइल पेंट किंवा नवीन साधनाने रंगवलं, ह्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या काय कितपत फरक आहे? म्हणजे
आर्थिकदृष्ट्या ह्याला कलर आणि त्याला कलर ह्याच्यात 2 फरक पडतात. त्याला कलर भरपूर प्रमाणात कॉस्टली लागतात आणि ह्याला त्याच्यापेक्षा अर्धा खर्च त्याला येतो. फक्त लेबर चार्ज त्याला कमी होतो, ह्याला थोडासा जास्त होतो.
जास्त होतो. हां, बरोबर आहे.
ह्याला खर्च खूप कमी येतो बाकीच्या मंदिरांपेक्षा.
बरोबर
जे पेंटिंग रंगरंगोटी केली जाते त्याच्यापेक्षा ह्याला खर्च खूप प्रमाणात कमी येतो.
बरोबर आहे.
फक्त जरा मेहनतच जास्त असते, कालावधी जरा जास्त जातो, एवढाच फरक.
तेव्हा आपली पारंपरिक कला टिकवणं आणि पर्यटनासाठी एक मोठा हातभार लागणं, खर्चामध्ये बचत होणं आणि मुख्यतः त्या कावी कलेच्या मंदिरामध्ये जी प्रसन्नता आपल्याला मिळते, अशा प्रकारचे अनेक फायदे या कावी कलेचे आहेत. हे आपल्याला अमोल टिळवे या कावी चित्रकारांनी आपल्याला या ठिकाणी सांगितले आणि त्यांनी जे निगुडेमध्ये एक अतिशय अप्रतिम अशा प्रकारचं काम उभं केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण त्यांना धन्यवाद देऊया. आणि त्यांनी अशाच प्रकारे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ते लोक त्यांना भेटतील त्यांनी अशा प्रकारेच कावी कलेचं प्रदर्शन त्या ठिकाणी घडवावं आणि ही आपली कला जी आता विस्मृतीत चाललेली आहे, नष्ट होत चाललेली आहे, ती मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा आपल्याला बघायला मिळेल अशी आपण आशा करूया. धन्यवाद अमोलजी. सभामंडपातील खांबावर वेगवेगळी चित्र, नक्षीदार वेलबुट्टी, पिंपळपानं, चक्र, मंडल, वेगवेगळे प्राणी काढलेले आहेत. अतिशय मनोहर अशा कावीचित्रांनी हा सभामंडप नटलेला आहे. सभामंडपातून बाहेर पडताना ही कला पाहून आपण थक्क होऊन जातो. या मंदिरामध्ये आल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचं समाधान आणि शांती यांची अनुभूती येते. सभामंडपाच्या समोर बाहेरच्या भागात एका घुमटीमध्ये काही सतीगळ, वीरगळ आणि संरक्षक देवतांच्या मूर्ती अतिशय उत्तम पद्धतीने जतन करून ठेवलेल्या पाहायला मिळतात. याच ठिकाणी कोकणातील मंदिरांसमोर हटकून आढळणारं तुळशी वृंदावन आणि एक दीपमाळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. असं हे कावी कलेनं नटलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यातल्या निगुडे गावातलं श्री देवी माऊली रवळनाथ पंचायतन मंदिर. आपण जर कधी या भागात आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या, कारण एकेकाळी कोकणचा अभिमान असलेली कावी कला आज जवळपास नामशेष झाली आहे. अगदी एखाद दुसऱ्या मंदिरातही तुम्हाला कला पाहता येईल. निगुडे येथील माऊली मंदिर हे जीर्णोद्धार किंवा नूतनीकरण कसं करावं, आपली सांस्कृतिक परंपरा कला कशी जोपासावी याचा एक अप्रतिम नमुना आहे. हा लघुपट आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट करून आवर्जून कळवा. त्याची लिंक तुमच्या मित्रमंडळींना पुढे पाठवून या कलेच्या प्रचारात सामील व्हा.